नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. संचित टीव्हीच्या माध्यमातून अनेक शेती आणि शेतीपूरक व्यवसायाबद्दल आपण माहिती घेत असतो. आज अशीच माहिती घेण्यासाठी मी आलो आहे शिंदेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी. आत्ता आपल्यासोबत आहेत स्वप्नाली औदुंबर गायकवाड, राहणार शिंदेवाडी. यांचा जर पाठीमागे तुम्ही बघत असाल तर एकदम आधुनिक पद्धतीनं शेळी फार्म ते केलेलं आहेत आणि सध्या त्यांच्याकडे जी ब्रीड आहे, जी व्हरायटी आहे, ते आफ्रिकन बोर या जातीच्या शेळ्या आहेत. एकीकडं पारंपरिक शेळीतून सुरुवात करून अनेक ब्रीडमध्ये काम करून सध्या ते आफ्रिकन बोरमध्ये यशस्वी झालेले आहेत. त्या पाठीमागे त्यांचा अनुभव, त्यांनी दिलेला यासाठी वेळ, यामध्ये केलेला अभ्यास, असे ए टू झेड सगळी माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. स्वप्नालीताई आहे आपल्यासोबत आहेत. अ, काय काय सांगाल, अनेक शेळी फार्मवाले आता आपल्याला बघतायत, नवीन असा शेळी फार्म करू इच्छिणारे बरेच शेतकरी आता आपल्याला बघतायत. सुरुवातीला आपला परिचय.
अ, नमस्कार, माझे नाव स्वप्नाली औदुंबर गायकवाड, ॲट पोस्ट शिंदेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
अच्छा, अ, कधी सुरुवात केलात या शेळी फार्मकडे, कधी आलात तुम्ही?
अ, तसं बघायला गेलं तर आम्ही दोन हजार पंधराला शेळी फार्म चालू केलं.
हं,
त्याच्यामध्ये सुरुवातीला उस्मानाबादी आणल्या होत्या, सोजत आणल्या होत्या.
हं.
जास्त करून ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते की आमचे दीर दिगंबर गायकवाड, ते सगळ्या म्हणजे बऱ्यापैकी सगळेजण ओळखतात त्यांना.
हां, अच्छा. हं, हं, हं.
त्यांनी सुरुवात केली. त्याच्यामध्ये म्हणजे त्यांना जास्त नॉलेज नव्हतं तरी पण त्यांनी भरपूर प्रकारच्या शेळ्या आणल्या. पण त्याच्यात सुरुवात पण चांगली झाली.
अच्छा. हं, हं.
थोडंफार माणूसबळ कमी पडलं किंवा काय, त्याच्यामुळं आपण शिस्तात शिस्तात थोडं थोडं कमी केलं.
अच्छा.
आणि नंतर आता दोन वर्ष झाली आम्ही ह्याच्यात आम्हाला डेव्हलपमेंट चांगली वाटायला लागली म्हणून आम्ही आफ्रिकन बोर चालू केली.
हं. अच्छा. अ, श- पारंपरिक शेळी आणि आफ्रिकन बोर शेळीचा जर विचार केला तर खर्चाच्या तुलनेत अगदी यांचं खाद्य असेल किंवा इतर व्यवस्थापन असेल, ह्यात काय फरक जाणवतोय का?
फरक असा काहीच नाही.
हं,
साध्या शेळ्या आहेत त्यांना पण तितकंच नियोजन आणि खाद्य व्यवस्थापन लागतं आणि यांना पण तेवढंच लागतं, तेवढंच लागतं.
तेवढंच लागतं.
फक्त आपल्या नियोजनावरती राहतं त्यांचं आरोग्य, त्यांचं खाद्य व्यवस्थापन किंवा त्यांचा चारा, सुका चारा, ओला चारा, याच्यात आपण जेवढं लक्ष देईल तेवढं त्याच्यात फायदा पण आहे.
हां हां. हं, हं.
तुम्ही साध्या पाळा किंवा ह्या पाळा, काम एकच करावं लागतं, पण फायदा याच्यामध्ये आम्हाला जास्त वाटला.
बरोबर. एकच. अच्छा. सुरुवातीच्या काळामध्ये आफ्रिकन बोर जातीच्या जर शेळ्या बघितलं तर महागड्या आहेत असं एक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ह्या ब्रीडमध्ये किती अ, पशुपासून तुम्ही सुरुवात केलात?
सुरुवातीला आम्ही दहा दहा बारा पाटीच घेतल्या होत्या, एम टी होत्या.
हं, हं, हं.
आणि नंतर त्याच्यापासून आम्ही पिलं थोडी थोडी घ्यायला चालू केलीत.
अच्छा.
एकतर आम्हाला मागणी खूप असते त्याची, आम्हालाच माल असा कमी पडतोय, त्याच्यामुळे जास्त राहत नाही शेडवरती.
हं. हां, हां.
फार्मवरती बघताय आता दोन लॉट गेलेत बऱ्यापैकी.
हं, हं, हं.
आणि कसं आहे की इन्व्हेस्टमेंट जास्त करावी लागते म्हणून आफ्रिकन बोर करायचं नाही हे म्हणजे चुकीचं आहे की कारण त्याच्यामध्ये आपण पुढं त्याची विक्री पण जास्त किमतीमध्ये करू शकतो.
हं, हं. करू शकतो.
कारण स्वस्त आहे म्हणून घ्यायचं आणि ते पस विक विकलं पण जातं स्वस्तमध्ये.
स्वस्तमध्ये, हां,
जेवढा आपण जास्त गुंतवणूक करू तेवढे जास्त फायदा पण होतो.
अगदी बरोबर आहे. या आफ्रिकन बोरसाठी म्हणून सध्याची शेडची रचना कशी आहे? कारण इथं तुम्ही जमिनीपासून बराच उंचीवरती हे श- व्यवस्था केलेला आहात.
मेन म्हणजे आमच्याकडे जागाची कमतरता आहे आणि माणूसबळही कमी आहे.
हं, हं. अच्छा.
शे आमचं विजापूर रस्त्याला शेड होतं सुरुवातीला, दोनशे शेळ्यांचं होतं, पण तिकडं जाणं येणं आणि चारा व्यवस्थापन किंवा माणूसबळ कमी पडलं, त्याच्यामुळं आम्ही एक घराच्या जवळ घेतलं.
अच्छा. हं, हं. हां. हं. हं, हं.
स्वतःला लक्ष द्यायला यावं, सकाळी दोन तास, दुपारी एक दोन तास आणि दुपारी अधूनमधून फेरफटका मारला की आपल्या नजरेसमोर राहतं आणि लक्ष राहतं मेन म्हणजे, म्हणून शेड आपल्या घराजवळ केलं आहे.
अच्छा. हं, हं. हं. बरोबर. हां. हां.
आणि मेन म्हणजे इतकं काम वाचलं आहे ह्याच्यामुळं की झाडू नाही मारायला लागत आणि एकदम आम्ही महिन्यातून महिन्यातून पंधरा दिवसातून एकदमच ते शे लेंडी खत वगैरे शे शेणखत वगैरे आहे ते आम्ही सगळं एकत्र करतो त्यांचं, त्याच्यामुळे झाडू मारणं वाचलं.
हं. अच्छा, बरं. अच्छा. हं, हं. वाचलं.
आणि सिस्टीमच अशी केली आहे की दिगंबर गायकवाडांनी खूप सगळे शेड बघितलेत, अगदी थायलंडला जाऊन आलेत, तिथली जे आहे ते सगळं तिथं बघून आपण इथं त्यांनी डेव्हलपमेंट केली.
हां. हां. बरं. अच्छा, मला सांगा, आता हे उंचीवरती वाढवलं, ह्याच्यामुळं रोगराईला किंवा कीटक कीटक वगैरे काय ह्याच्याबद्दल काय सांगाल?
रोगराई तर अत्यंत कमी आहे, एकतर कोणाच्या नजरेस येत नाही, चोरीचं प्रमाण कमी झालं, पूर्ण एंट्रन्स आहे ते आमच्या ह्याच्यात राहिले, ते म्हणजे आम्हाला एकदा फटका बसलाय चांगला चार पाच लाखाचा, त्याच्यामुळे आम्ही ते त्याचं पूर्ण दक्षता घेऊनच हे केलंय.
हां. हं, हं. हं. अच्छा. हां, हां. बरं.
आणि रोगराई म्हणजे पिसवा वगैरे ह्या जास्त होत नाहीत, कारण हे उंचीवरती आहे, मातीचा यांचा संपर्कच येत नाही आणि स्वच्छता राहते, सर्दी वगैरे नाही होत.
हं, हं. बरोबर. हं. हं, हं.
आणि व्हेंटिलेशनचं बघितलं तर अगदी पद्धतशीर ठेवलेलं आहे सगळं, हवा वगैरे व्यवस्थित लागते त्यांना, त्यामुळे रोगराई पण चांगली आहे.
हां. अच्छा. हं, हं, हं. या आफ्रिकन बोरमध्ये रोगाचं प्रमाण किंवा इतर काही ह्याच्यामध्ये आरोग्याच्या तक्रारी असतात का?
आफ्रिकन बोरमध्ये अगदी कमीत कमी आरो आरोग्याच्या तक्रारी आहेत.
हं. अच्छा.
आपण लक्ष दिलं तर अगदी झिरो टक्के रोगराईचं प्रमाण आहे, कारण लक्ष दिलं की खूप चांगलं, त्याची काळजी घेतली की चांगलंच होतं सगळं.
हां. बरं. हं, हं. आता हे बघितलं तर तब्येतीला तर सगळे सदृढ दिसत आहेत. वजनासाठी म्हणून ह्याच्या वजन वाढीसाठी काही विशेष प्रयत्न असतात का कसं?
विशेष काही नाही, नेहमीचंच आपलं खाद्य वगैरे आहे, चांगलं दक्षता घेतली जाते की चारा व्यवस्थापन सकाळी ओला संध्याकाळी कोरडा असतो आणि आपलं नेहमीचंच खाद्य आहे, गोळीपेंड वगैरे असं, आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांचं सगळं आपलं लसीकरण होतं.
हं, हं. हं. हं, हं. खाद्य. हं. अच्छा. हं, हं. आता बाजारामध्ये आफ्रिकन बोर शेळीला एक वेगळा दर्जा असतो, वेगळा दर असतो. त्याबद्दल आपलं निरीक्षण कसं आहे आणि त्याबद्दल सविस्तर सांगायचं झालं इतर शेतकऱ्यांना तर काय सांगाल?
बऱ्यापैकी थोडासा रेट जास्त आहे, पण रेट जास्त आहे म्हणून खरेदी कर करू नये असं काही नको आहे, विचारच नको करायला की कारण आपल्याला आत्ता तुम्ही पैसे घातले तर तेवढ्याच वेळेत तेवढ्याच खाद म्हणजे जे तुम्ही उसाबर करणार आहे त्याची निगा राखणार आहे तेवढ्याच वेळेत तुम्हाला डबल उत्पन्न मिळू शकतं.
हं, हं. हां. हं. हं. बरोबर. हां. हं, हं. अगदी बरोबर. मला सांगा, या व्यवसायामध्ये आणि ह्या ब्रीडमध्ये अडचणी काय येऊ शकतात आणि ते येऊ नयेत म्हणून आपण पूर्व काळजी कशी घ्यायला पाहिजे?
अडचणी म्हणजे अचानक तुम्ही शेळीपालन करायचं ठरवलं तर चारा व्यवस्थापन ही मोठी अडचण असते.
हं. हं.
त्याच्यासाठी एक सहा महिने आधी तरी आपण सुरुवात करताना चारा व्यवस्थापन करायचं आहे.
हं.
आपल्याला द जे ओला चारा आहे शेतामध्ये अचानक नाही भेटत, त्यामुळे त्याला जास्त खर्च येतो.
हं. अच्छा. हं.
त्याच्यासाठी आपल्या स्वतःच्या शेतामध्ये झाडपाला म्हणा किंवा गवताचे प्रकार असतात ते सगळे तुम्ही लावून घेऊ शकता सुरुवातीलाच.
हं. हं. हं, हं.
आणि त्याच्यातलं म्हणलं तर आपल्याला आर्थिक अडचणसुद्धा येऊ शकते आणि मेन म्हणजे मार्केटिंगचं, मार्केटिंगची सुद्धा अडचण येऊ शकते.
हं. अच्छा. हं, हं.
मग मग त्यासाठी मार्केटिंग म म्हणजे तुम्ही जास्त करून मार्केटिंगमध्ये जे रेट चालू आहेत त्याच्याशी चौकशी करणं, कुठं काय खपलं जातं, कुठं काय विकलं जातं याची चौकशी करणं हे महत्त्वाचं आहे.
हां. हं. अच्छा.
आणि बऱ्यापैकी मला वाटतं की आता आम्ही शेळी फार्म इथं चालू केल्यापासून आम्हाला खूप मागणी आहे की लोकांना हे कळले की आता आफ्रिकन बोरमध्ये रोगराई कमी आणि कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघतं हे कळाल्यामुळे मागणी पण जास्त आहे, त्याच्यामुळे मार्केटिंगचा पण काही प्रश्न नाही.
हं. हं, हं. हं. अच्छा. अच्छा.
आणि
आता म्हणजे हे फार्म अगोदर करण्या अगोदर आपल्याकडे चाऱ्याची व्यवस्था पण पाहिजे.
हो हो नक्कीच पाहिजे, शंभर टक्के.
हं, हं. आता ह्या शेळ्यासाठी म्हणून विशेष अ, किती एकरची क्ष- क्षेत्र तुम्ही शेळी पालनासाठी ठेवलेलं आहे आणि कोणते चारे चारा आपल्याकडे उपलब्ध आहे?
जास्त काही क्षेत्र आम्ही ठेवलेलं नाही आहे तसं.
हं.
एक अर्धा एक एकर आपण आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे हत्ती गवताचे प्रकार लावलेले आहेत.
अच्छा.
चार चार ते पाच प्रकारचे आहेत आपल्याकडे.
हं, हं.
फोर जी बुलट आहे, बाहुबली हत्तीघास आहे आणि रेड नेपियर आहे.
अच्छा. हं.
बारीक चाऱ्यामध्ये बारीक गवत त्यांना खूप आवडतं, त्याच्यामध्ये मार्वेल घास, पेन्सिल घास हे पण आहे.
अच्छा. हं.
विवन तुतीमध्ये एक नंबर म्हणजे खाण्याचं त्याच्यामध्ये आवडतं त्यांना ते विवन तुती आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही हे केले म्हणजे एक प्लॉट विवन तुतीचा आहे आणि आपल्या बांधाला आहे ते श शेवगा, सुबाबूळ, हादगा हे सगळं आम्ही बांधाला केलंय.
हं. हां.
त्या म्हणजे बदलून बदलून चारा त्यांना खायला यावा.
हां. देताय.
हां.
आता एक प्रश्न असा येतोय, अनेक आता तुम्ही महिला आहात, यशस्वी आहात, तुमचं बघून अनेक महिलांना यातून प्रेरणा घेऊन ह्या व्यवसायात यायचं आहे, परंतु अ, ह्या व्यवसायासाठी काही सबसिडी आहे का किंवा कुठून मदत मिळू शकते का, आर्थिक मदत सुरुवातीच्या काळामध्ये, ह्यासाठी सुद्धा विचारणा होते, तर अशा महिलांसाठी काय सांगाल?
आर्थिक मदत म्हणजे मी महिलांना असं सांगू शकेन की म्हणजे माझ्या ह्याच्यात तरी असं मला आढळून आलं की आर्थिक मदत मिळवण्यासाठी बँक किंवा सबसिडी जास्त करून पशुपालनमध्ये जास्त सहकार्य नाही केलं त्यांनी.
हं. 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 हां. अच्छा. हां.
फक्त उमेद अभियानं मात्र साथ दिली आहे चांगली.
हां. हं.
बचत गट मार्फत उमेद अभियानामध्ये आल्यामुळं आम्हाला जास्त मदत झाली, कारण त्यांनी कुठल्याही न मॉर्गेज मॉर्गेज नाही किंवा कुठलीही जागा आपलं कुठलं गहाण नाही, त्याच्यासाठी आम्हाला उमेद अभियानाने खूप मदत केली.
हं, हं. हं. हं, हं, हं. अच्छा. अशा शेतीपूरक व्यवसायासाठी उमेद अभियानातर्फे काय काय मदत होऊ शकते आणि कोणकोणत्या व्यवसायासाठी उमेद सहकार्य करू शकते तेही सांगितलं तर बरं झालं, बरं होईल.
उमेद अभियानामध्ये आल्यानंतर तुम्हाला बचत गटामध्ये आल्यानंतर खूप साऱ्या महिला एकत्र येतात, त्यांची बचत असते, तुमच्या किरकोळ गरजा भागतात आणि मोठे मोठे कर्ज प्रकरण होऊ शकतात.
हं. हं, हं. हं, हं.
तुम्ही सहा महिन्यानंतर तुम्हाला निधी मिळतो एकतीस हजारचा.
अच्छा. हां, हां.
नंतर तुम्हाला तिथून पुढं सहा आपले गट पूर्ण सहा महिने झालेत म्हणलं तर कर्ज प्रस्ताव होतात, अगदी तीन ते पाच लाखापर्यंत होतात.
हं. बरं. हं.
गटाला वर्ष पूर्ण झालं तर अगदी आठ ते दहा लाखापर्यंत कर्ज प्रस्ताव मंजूर होतो महिलांच्या महिलांच्या ह्याच्यावरती फक्त.
मिळू शकते. अच्छा, म्हणजे ह्या व्यवसायासाठी सुद्धा तिकडून मदत होऊ शकते.
तिकडून मदत होते, एक म्हणजे तो चांगला पर्याय आहे.
हं. अच्छा. काय सांगाल, अनेक तरुण पिढी आता सध्या नोकऱ्या अभावी घरी बसून आहेत. नोकऱ्या आता नोकऱ्यांची तसं बघितलं तर शिकून सुद्धा नोकऱ्या मिळत नाहीत अशी अवस्था झालेली आहे. अशा नवयुवकांसाठी, महिलांसाठी, नवयुवतींसाठी तुमचा काय सल्ला राहील एक यशस्वी शेळीपालक म्हणून?
शेळीपालक म्हणून आणि म्हणजे यशस्वी शेळीपालक म्हणून माझा तरी सल्ला असा राहील की मी माझ्या स्वतःच्या दोन मुलांचं शिक्षण आता एक इंजिनियर इंजिनिअरिंगला आता सुरुवातीला बारावी झाले, आता प पहिल्या वर्षाला ॲडमिशन झाले.
हं. हं, हं. हं.
तो स्वतः यात मला मदत करतो आणि त्याला पण माहिती आहे की किती ह्याच्यात म्हणजे त्याला पण आवडतं हे करायला, तो मदत करतो.
अच्छा. हां. हं, हं. बरोबर. हां.
आणि मोठा मुलगा आहे त्याचं आता तेरावी झाली तर त्याला काय जास्त शाळेमध्ये इंटरेस्ट नव्हता, त्याच्यामुळे बाहेर जाण्यापेक्षा तो घरीच त्याच्या चार पाच गाया आहेत, तो आरामात त्याच्यामध्ये इन्कम त्याचं महिन्याला वीस ते पंचवीस हजारचं इन्कम काढतो तो.
अच्छा. हां. हां. हं, हं. होऊ शकते. अच्छा. आता हे ठराविक उंचीवरती तुम्ही फार्म केलाय, त्याच्या खालचं नियोजन कसं आहे? खाली जो अंडरग्राऊंड आहे.
ते आम्ही कमी जागा असल्यामुळे खाली गाई म्हशी पालन केले आणि वरती शेळी पालन केले.
बर. अच्छा, म्हणजे कमी जागेत मल्टिपल व्यवसाय तुमचा चालतो.
दोन हां मल्टिपल व्यवसाय केलाय आम्ही.
अच्छा. या पिल्लांच्या संगोपनासाठी अ, काही वेळा दूध कमी असतं, अशा वेळी त्यांच्या वजन वाढीसाठी म्हणून अजून वेगळं काही देता का त्याला खायला?
जास्त काही म्हणजे दूध बऱ्यापैकी पुरतं, कारण सुरुवातीला एक पिलो असतं, दुसऱ्यांदा दोन पिलो असतात, तर बऱ्यापैकी दूध पुरतं आम्हाला ते.
हं, हं. हं, हं, हं.
जर कमीच पडलं, तीन पिलं वगैरे झाली तर आम्ही आमच्या गाईचं दूध सुद्धा पाजतो त्यांना आणि ते पितात.
अच्छा. हां. पाचता. अच्छा.
आमच्याकडे तसे निपल्स वगैरे पण आहेत, उपलब्ध आहेत आणि तशी आम्ही सिस्टीम पण केली आहे त्याला फार्मला.
हं. अच्छा. आता हे जे शेड बघितलं, एकदम आधुनिक पद्धतीने तुम्ही शेड केलेला आहात. या शेडसाठी खर्च किती आला?
आठ लाख प्लस आलं.
आठ लाख प्लस शेडसाठी.
हो.
अच्छा. सध्या बघितलं तर आफ्रिकन बोरमध्ये कमी कालावधीमध्ये वजन वाढतं, त्यानंतर बाजारभाव देखील त्याला चांगला आहे. हे सारं असलं तरीसुद्धा ह्यासाठी सुरुवात करणं अतिशय महत्त्वाचं आहे. अ, तुमचा काय सल्ला राहील, या व्यवसायामध्ये प्रॉफिट रेशो कसा आहे, काय रेट असतो आणि सुरुवात करताना पहिलं पाऊल या क्षेत्रात टाकण्यासाठी कॉन्फिडन्स कसा असावा लागतो?
पहिलं म्हणजे कॉन्फिडन्स स्वतःचा असायला पाहिजे की आपण खर्च घालतोय म्हणल्यानंतर ते आपणच पॉझिटिव्हिटी ठेवली तर ते पुढं निघणं हे शंभर टक्के गॅरंटी आहे की पैसे निघतील, ह्या हिशोबानंच आपण त्याच्यात उतरायचं आहे.
हं. अगदी. अगदी बरोबर. हं. हं.
आणि मेन म्हणजे सगळ्या महिलांना मी सांगू इच्छिते की हा व्यवसाय करताना लाजायची पण गरज नाही, कुठे बाहेर कुठे जायची गरज नाही, भरपूर चारा उचलून कुठून आणायचा आहे इतकं पण गरज नाही की यांना जास्त काही लागत नाही, थोडक्या थोडक्या याच्यामध्ये होऊन जातं.
बरोबर. हं. बरोबर. हं, हं.
आणि तुम्ही कोरडा चारा पण स्टोअर करू शकता, तूर भुसा, हरभरा भुसा, त्याच्यावरती पण याचं होऊन जातं.
अच्छा. हं, हं.
आणि किलोवरती याचा भा बाजारभाव आता सध्या तरी म्हणलं तरी हजार रुपये प्लसच्या पुढं आहे.
हं.
त्याच्यामुळं ते कसं मार्केट रेट ज्या वेळेला जो असेल त्या हिशोबाने ते राहतं.
हं, हं, हं. अच्छा.
त्याच्यामध्ये फायदा तर हा नक्कीच आहे, तुम्ही यात उतरल्याशिवाय तर काय कळणार नाही ते.
हं, हं. अच्छा. आता लोकल मार्केटला आपले लोकल ब्रीड बघायला मिळतात, देशी बघायला मिळतात. ह्यासाठी काही विशिष्ट असे बाजार आहेत का, मार्केट आहेत का?
आता तरी सध्या आम्ही जास्त करून जे ब्रिडिंगसाठी देतो ते वजन आपल्या लोकलच्या शेळ्यांना हा बोकड ब्रिडिंगसाठी दिला तर त्याचं वजन वाढ होते, त्याला त्यांचं वजन वाढल्यामुळं त्यांना मार्केट रेट जास्त भेटतो हां वजनावरती.
हं. हं, हं. हां. अच्छा. हां. हां. जास्त भेटतो. अच्छा.
आणि हे मा हे म्हणलं तर आम्ही आता सध्या फार्मवरतीच विक्री करतो याची.
इथंच विक्री होते.
हां, इथंच विक्री होते, बाहेर आम्हाला कुठंच जायला.
म्हणजे जागेवरच जायची आवश्यकता नाही.
हां, आणि आम आता सध्या तरी माझी म्हणजे महिलांना पण विनंती आहे की आम्हाला असं म्हणजे मला वाटतं की त्यांनी पण आपण हे दोन शेळ्यापासून किंवा पाच शेळ्यापासून तुम्ही चालू केलं तरी पण म्हणजे चालू शकतं, तुमचं घरच्या घरी होऊ शकतं, कुठं जायची गरज नाही.
हं. हं, हं. हां. अच्छा.
आणि असं काही नाही की ह्याला जास्त काही काम लागतं.
बरोबर. अगदी तुम्ही तर सांगितलं याला झाडूसुद्धा फार मारावं लागत नाही, अशी यंत्रणा केलाय तुम्ही.
हां.
अच्छा. तर मंडळी बघू शकताय अशा पद्धतीनं या ठिकाणी स्वप्नाली ताईचा या शेळी फार्ममधला अनुभव गेल्या अगदी दोन हजार पंधरापासून ते आत्तापर्यंत वेगवेगळ्या ब्रीडमध्ये काम केल्यानंतर सध्या आफ्रिकन बोरमध्ये ते यशस्वीपणे हा व्यवसाय करत आहेत. याचबरोबर चाऱ्याची उपलब्धता असेल, त्यानंतर सुका चारा असेल, ह्यांचं उत्तम पद्धतीने मॅनेजमेंट देखील त्यांनी केलेलं आहे. सुरुवातीला हे महाग जरी वाटत असले तरी याची विक्री मात्र त्याच पटीनं होत असते, त्यामुळं यात दोन शेळ्यापासून सुरुवात करा असं ते सांगतायत. तर तुम्हाला काय वाटतं ह्या व्यवसायाबद्दल नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ताई तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमचा अनुभव अनेक शेतकऱ्यांना लाख मोलाचा ठरणार आहे. आणि आता वेळ झाली इथंच थांबण्याची, भेटूयात पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं संचित T V news. धन्यवाद.